अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास तर माहितीच आहे की प्रत्येक महिन्याला एक तिथी असते, ती म्हणजेच अमावस्या तिथी. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्याला येत असते आणि अमावस्या तिथी खूप महत्वाची देखील मानली जाते, कारण अमावस्या तिथी ही तिथी जी आहे ती पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण भरपूर काही दान धर्म, पितरांसाठी हवन तर्पण सर्व काही गोष्टी करत असतो. सोबतच या दिवशी आपण काही उपाय तोडगे सुद्धा करत असतो अमावस्या तिथी आली की. तर आता अमावस्या तिथी यंदा म्हणजेच आपल्याला इथं ही मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे या दोन हजार पंचवीस मधला शेवटचा हा महिना आहे डिसेंबर आणि मार्गशीर्ष महिना. त्या मार्गशीर्ष महिन्यातली जी काही अमावस्या तिथी आहे ती कधी आहे नेमकी, एकोणीस तारखेला आहे की वीस तारखेला आहे, कारण की दोन्ही तारखेला आपल्याला अमावस्या तिथी दाखवत आहे. सोबतच ही जी अमावस्या असणार आहे या मार्गशीर्ष महिन्यातली जी काही ज्येष्ठ अमावस्या आहे तिला ज्येष्ठ अमावस्या देखील म्हटलं जातं. सोबत तिला मार्गशीर्ष ज्येष्ठ अमावस्या, सोबत अजून एक नाव आहे ते म्हणजे दर्शवेळ अमावस्या हे देखील त्याला म्हटलं जातं. आता या दर्शवेळ अमावस्या दिवशी आपल्याला काही पितरांसाठी उपाय तोडगे करायचे आहेत. सगळ्यात महत्वाचं दही भाताचा सुद्धा एक प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून पितरांना तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. आणि ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्याच्यामुळे आपण जर या दिवशी जर आपण हे पितरांसाठी जे काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे ते जर आपण केले आणि सोबतच या दिवशी काही गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत, त्या आपण जर आपण व्यवस्थित पालन केलं त्याचं, तर नक्की सांगते येणार दोन हजार सव्वीस वर्ष खूप तुमचं चांगलं जाणार आहे. पितरांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद देखील मिळणार आहे आणि सोबतच प्रखर पितृदोष देखील तुमचा कमी होणार आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे तुम्हाला, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आता अमावस्या तिथी आपणास माहिती असेल की अमावस्या तिथी म्हटलं तर खूप लोक घाबरतात की अमावस्या आहे, बापरे शुभ गोष्टी करायला नको आहेत किंवा इकडे नको जायला, तिकडे नको जायला, हे नको करायला, ते नको करायला. खूप लोकांचे असे नियम होतात कारण की अमावस्या आहे किंवा पौर्णिमेला सुद्धा तसंच करतात, पण पौर्णिमेला कमी असतं, पण त्याच्या मनाने अमावस्या तिथी म्हटलं तर खूप लोकांच्या मनात धडकी भरते, भीती सुद्धा वाटते की या दिवशी आपल्याला शुभ गोष्टी कुठल्याही करायच्या नाही आहेत. तर मी एक सांगते की अमावस्या तिथीला घाबरायचं काही सुद्धा कारण नाही आहे, कारण की आपले वर्षभरातले जे काही सगळ्यात मोठा दिवाळी सण आहे, जे लक्ष्मीपूजन आहे त्यातलं, ते आपण अमावस्या तिथीलाच करत असतो, त्याच्यामुळे घाबरायची काही सुद्धा गोष्ट नाही आहे. फक्त अमावस्या तिथी जी आहे ती आपल्या पितरांना समर्पित असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांसाठी भरभरून असे दान धर्म, हवन तर्पण आणि सोबतच इतर काही उपाय तोडगे सुद्धा करायचे असतात की जेणेकरून तुमच्या जर आयुष्यामध्ये प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच तो दूर होईल आणि पितरांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद लाभत असतो. आता पितृदोष म्हणजे काय, पितृदोष कशा प्रकारे दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद कसा मिळतो, तो तुम्हाला एक सांगते. आपल्या मागच्या तीन पिढ्या जे आहेत आपले पूर्वज, त्यांच्यापैकी जे व्यक्ती वारलेले असतात, जे आपल्यामध्ये नाही आहेत आहे, वारले आहेत, तर त्यांचा आपल्याला कधी कधी त्यांच्या काही अतृप्त इच्छा असतात किंवा त्यांचा कधी कधी अशा काही अघटित किंवा अचानक मृत्यू झालेला असतो, त्याच्यामुळे त्यांच्या इच्छा ह्या तृप्त झालेल्या नसतात. त्याच्यामुळे कुठेतरी आपण आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, आपण ती व्यक्ती वारल्यानंतर त्यांच्या संबंधित आपण जर कुठल्या क्रिया पार पाडल्या नाहीत, म्हणजेच काय, पितरांसाठी दान धर्म असेल, पितरांसाठी हवन तर्पण असेल किंवा पितरांसाठी काही इतर काही गोष्टी असेल की त्या नैवेद्य ठेवणे असेल किंवा पितृपक्षामध्ये आपण फक्त वर्षभरातून एकदाच त्यांना जेव घालणे असेल आणि वर्षभर ते बघणं सुद्धा नाही किंवा पितरांचं स्मरण सुद्धा आपण करणार नाही, असे काही गोष्टी तुम्ही करत असाल किंवा काही जण तर पितरांसाठी काही सुद्धा करत नाही. का? कारण की त्यांचं आणि आमचं भांडण होतं, ते आम्हाला कधी नीट बोललेच नाही, नीट वागलेच नाही, त्यांनी आम्हाला कधी विचारलंच नाही, म्हणून आम्ही त्यांचं आता काही करणारच नाही. तर एक सांगू का तुम्हाला, तुम्ही ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एक गोष्ट मान्य करा, कारण की भलेही त्या व्यक्ती आता वारल्या आहेत, तुमचं त्यांच्यासोबत पटत नव्हतं, काही नव्हतं, भले कोणी तीही व्यक्ती असू दे ती, पण एक सांगते, तुम्ही जर त्यांच्याबद्दल त्यांच्या ज्या काही विधी पार पाडल्या नाहीत, ज्या काही असतात त्यांच्या अं मृत्यूनंतर ज्या ज्या काही पितरांसाठी आपल्याला करायला पाहिजे ते जर तुम्ही पार पाडला नाही तर तुम्हालाच त्यांचा प्रखर पितृदोष लागणार आहे. तुमच्याच मानगुटीवर सगळे काही तुमचे जे काही म्हणतात ना अडी अडचणी संकट सगळे काही येऊन बसणार आहेत तुमच्या. म्हणून सांगते की जे झालं ते झालं, ते सगळं विसरून जायचं आहे आणि आपण नव्याने सुरुवात करायची आहे, कारण की ती व्यक्ती तर आता हयात नाही आहे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या आत्म्यात शांती मिळावी आणि तिच्याकडून आपला कुठलाही त्रास होऊ नये, उलट तिला सद्गती मिळावी, जिथे कुठे असेल तिला आत्म्यात शांती मिळावी आणि ती व्यवस्थित असावी असं आपल्याला नेहमी प्रार्थना करायची असते. मी सांगते तुम्हाला एक गोष्ट, अध्यात्मात आल्यावर किंवा स्वामींना गुरु केल्यावर किंवा कोणालाही गुरु केल्यावरती कधीही कोणाबद्दल वाईट चिंतायचं नाही, कोणाची परनिंदा कधीही आयुष्यात करू नये. कारण की जेवढी तुम्ही परनिंदा करताल, जेवढी तुम्ही एखाद्याबद्दल वाईट विचार करताल, मनात वाईट विचार आणताल किंवा तुम्ही वाईट चिंताल कोणाचं, तर नक्की सांगते तुम्ही परमात्मापासून गुरूंपासून तेवढंच लांब जात असताल. तुमची सेवा सुद्धा तेवढीच तुमची वाया म्हणजे तेवढीच तुमची ती कमी कमी होत जात असते. म्हणून सांगते की कधीही आपण अध्यात्मात असणार असताना किंवा आपण ह्या गोष्टी करायच्या सुद्धा नसतात आपल्याला, आणि चुकूनही करू सुद्धा नका. म्हणून सांगते की जे काही आपले झाले होते गोष्टी ते विसरून जायचं आणि आपल्या पितरांसाठी, मागच्या तीन पिढ्यातल्या पितरांसाठी आपल्याला काही ना काहीतरी अमावस्या तिथी असेल, पितृपक्ष असेल, त्यावेळी त्यांच्या नावाने दान धर्म इतर गोष्टी करणं खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणून मनातले किंतु परंतु सोडून द्यायचं. तुम्हाला तुमचं पूर्ण येणारं भविष्य काळ सोबत तुमचे येणारे मुलं बाळ जे आहेत त्यांनी सुखी राहावं, समाधानी राहावं, सोबत त्यांच्या आयुष्यामध्ये सगळे काही शुभ गोष्टी आयुष्यामध्ये घडावे जर वाटत असतील तर शंभर टक्के सांगते तुम्हाला, याच्या पहिले भले तुम्ही करत नसाल पण याच्या आता येणाऱ्या या अमावास्येपासून सुरुवात करा आणि प्रत्येक अमावस्येला करत चला. तुम्ही या गोष्टी ज्या सांगते आहे नक्कीच तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार म्हणजे पडणार आहे. आणि प्रखर पितृदोष खूप ज्यांना लागतो त्यांना माहिती आहे, कारण कसं असतं कधी कधी अमावास्या तिथी आली की कसं असतं सगळं काही चांगलं चालू आहे, पण अमावास्या तिथी आली की त्या दिवशी काही ना काहीतरी घरामध्ये वादविवाद होणार, काही ना काहीतरी भांडणं होणार आणि एवढे वाद विकोपाला जाणार ना की तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. आणि ज्यांच्या घरामध्ये प्रखर पितृदोष हा लागलेला आहे त्यांचं घर तुम्ही एकदा जाऊन बघा कसं असं म्हणजे ओसाड पडलेलं असतं, कोणाचं कोणाची पटत नाही, कशामध्ये त्यांची प्रगती नसते, कुठल्या गोष्टीमध्ये त्यांना यश मिळत नाही, कुठे म्हणजे संतान प्राप्ती असेल, विवाह कार्य असेल, नोकरी विषयक असेल, शिक्षण विषयक असेल, मुलं वाईट मार्गाला लागलेले असतात, मुलं आई वडिलांना विचारत नाही, आई वडिलांचं सुद्धा पटत नाही, त्यांचं सुद्धा भांडणं होत असतात.
खेळ खंडोबा संसार झालेला असतो, मी खरं सांगते. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते की चार व्यक्तींचं खूप मनापासून करायला पाहिजे. ती म्हणजेच काय, आपले गुरु, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचे स्थान म्हणजे काय, पितर आहेत, कुलदेवी कुलदेवता आणि आपले गुरु. ह्या चौघांचं तुम्ही मनापासून श्रद्धेने जर व्यवस्थित सगळं काही क्रिया पार पाडल्या ना तर तुमच्या आयुष्यामध्ये खरंच सांगते कुठलीही तुमची कितीही वाईट पत्रिका असू दे, कितीही वाईट जन्मकुंडली असू दे, ते सगळं काही नीट करण्याचं काम या चार व्यक्ती करत असतात आणि ती होतं सुद्धा. तुम्हाला पत्रिका सुद्धा दाखवायची गरज पडणार नाही कोणाला, एवढी सुद्धा मी शाश्वत तुम्हाला सत्यता तुम्हाला सांगू शकते आणि तेवढी तुम्हाला मी म्हणजे प्रॉम म्हणजे सांगू सुद्धा शकते की बा एवढी सत्यता त्याच्यामध्ये आहे, त्या सेवेमध्ये, त्या अध्यात्मामध्ये, म्हणून सांगते आहे. तर आता म्हणजे तुम्हाला सांगितलं की का करायला पाहिजे ते तुम्हाला कळालं असेल. आता येऊया मेन मुद्द्यावरती की अमावस्या म्हणजे येणारी ही मार्गशीर्ष महिन्यातली जी काही ज्येष्ठ अमावस्या आहे, ज्याला दर्शवेळ अमावस्या म्हणतात, ती नेमकी कधी चालू होते, कधी संपते ते आपण बघूया. तर दर्शवेळ अमावस्या म्हणजे मार्गशीर्ष ज्येष्ठ अमावस्या येत्या शुक्रवारी एकोणीस डिसेंबरला पहाटे पाच वाजता चालू होणार आहे आणि वीस डिसेंबरला शनिवारी बरोबर समाप्ती सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे. त्यामुळे थोडी थोडी दोन दिवस एकोणीस तारखेला दिवसभर अमावस्या तिथी आहे आणि वीस तारखेला फक्त सकाळी सव्वा सात वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे, त्यानंतर संपणार आहे. आणि या दोन्हीही अमावस्या तिथी ज्या आहेत एकोणीस आणि वीस दोन्हीही सूर्योदय पाहणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे पूर्ण वेळ जी अमावस्या तिथी आहे ती एकोणीस तारखेला आहे. त्यामुळे आपल्याला एकोणीस तारखेला शुक्रवारीच दर्शवेळ अमावस्येचे सर्व उपाय, तोडग तोडगे जे आहेत किंवा ते विधी वगैरे आहेत ते सर्व काही पार पाडायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला तुम्हाला सांगते की आता अमावस्या तिथीला सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की आपल्याला अं, या दिवशी सकाळी लवकर उठावं. घरातला कर्ता पुरुष जो आहे, तुमच्या घरामध्ये जर समजा आता महिला आहेत तर तुमचे सासू सासरे वारले आहेत किंवा सासरे वारले आहेत, सासू आहे सासू आहे किंवा सासरे सासरे आहेत पण सासू वारली आहे असं काही असेल तर एक सांगते तुम्हाला, घरातल्या कर्त्या पुरुषांनी आपल्या पितरांसाठी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. जर तुम्हाला हवन तर्पण या दिवशी तुमच्या पितरांसाठी करता तर अतिशय उत्तम करा. ज्यांना वेळ नाही, ज्यांना करता येत नाही त्यांना अजून एक पर्याय सांगते आहे. काय करायचं घरातल्या कर्त्या पुरुषांनी या दिवशी एकोणीस तारखेला सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, घराची पूर्ण स्वच्छता झाली पाहिजे, घराची लादी जी आहे, आपला उंबरा जो आहे तो पूर्ण आणि प्रवेशद्वार जो आहे तो पूर्णपणे आपला हळद, गोमूत्र, मीठ या पाण्याने मिक्स करून आपल्याला तो पूर्ण स्वच्छ करायचा आहे. घर स्वच्छ असावं आपलं, कारण की पितरांसाठी आपल्याला काही विधी करायचे आहे त्या दिवशी किंवा दान धर्म करायचा असतो म्हणून. आणि सोबतच आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही, कारण की अमावस्या तिथी आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन का करायचं आपण या दिवशी? पौर्णिमा, अमावस्या किंवा इतर इतर शुभ दिवशी असेल किंवा इतर कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही, कारण हळद हळद जी आहे ती नकारात्मकता ती थांबवत असते, आपल्या घरामध्ये तिचा प्रवेश होऊ देत नाही. म्हणून सांगते की कुठल्याही अशुभ गोष्टी, कुठल्या अशुभ शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण की अमावस्या तिथीला खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असेल ती आपल्या घरात प्रवेश करत असते, कोणाच्या पाया वाटे कोणाच्या कशा वाटे येत असते, म्हणून हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्यावरती करायला विसरायचं नाही. ही एक गोष्ट करायची आहे. आणि सकाळी घरातल्या कर्त्या पुरुषांनी सुचिरभूत व्हायचं, आंघोळ झाली की लगेच स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि आपल्या घरामध्ये दक्षिण दिशा ज्या बाजूला येते त्या त्या बाजूला एक चटई घ्यायची. ती चटई नेहमी फक्त पितरांसाठीच असायला पाहिजे, ती आपल्या देव कार्यासाठी पूजेसाठी वापरायची नाही. पितरांसाठी जर काही आपण हवन तर्पण किंवा काही स्तोत्र पठण करतो आहे रोज किंवा अमावस्या, तर ती चटई वेगळीच असावी. त्यांच्यासाठी काही जपमाळ तुम्ही नामस्मरण करत आहात तर ती माळ सुद्धा वेगळी असावी. त्या एका माळेवरती पितरांची सेवा गुरूंची सेवा एकत्र करायची नाही. पितरांची सेवेसाठी माळ वेगळी, गुरूंसाठी वेगळी, हे करायचं आहे. आता तुम्हाला घरातल्या कर्त्या पुरुषांनी त्या चटईवर उभं बसून किंवा उभं राहून तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये पितृतुष्टिकारक स्तोत्र आणि पितृस्तुती हे दिलेलं आहे, ते तुम्हाला हात जोडून पठण करायचं आहे. थोडं संस्कृतमध्ये आहे, हळूहळू म्हणा पण नक्कीच होईल. एकदम मोजून पाच ते दहा मिनिटं तुम्हाला लागणार आहे स्तोत्र वाचण्यासाठी दक्षिण दिशेला तोंड करून. आता घरातल्या कर्त्या पुरुषांना नाही जमणार आहे, कर्ते घरातले कर्ते पुरुषांना वेळ नसतो, सकाळी लवकर जातात किंवा त्यांची धावपळ असते, तर तुम्ही महिला आहात, घरातल्या महिलांनी तुम्ही ही गोष्ट करू शकता. तुम्ही सुद्धा तुम्ही सकाळी उठल्यावरती आंघोळ झाली की आधी ही गोष्ट करून घ्या, लादी वगैरे झाडू पुसून घ्यायची की लगेच दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हात जोडून डोक्यावर पदर घेऊन आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही हे पितृतुष्टीकारक स्तोत्र आणि पितृस्तुती जी आहे ते पठण करायचं आहे. कारण मी महिलांना का म्हणते आहे, कारण की महिलांनी जर हे पठण केलं तर अतिशय उत्तम, कारण की महिलांना दोन्हीकडचा पितृदोष असतो, माहेरचा आणि सासरचा, आणि पुरुषांना फक्त त्यांच्या घरातलाच पितृदोष असतो, महिलांना दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो. म्हणून सांगते आहे की महिलांनी सुद्धा पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि हवन तर्पण करायचं तर फक्त पुरुषांनीच हवन तर्पण करावं, महिलांनी हवन तर्पण करायचं नाही पितरांचं, हे पण लक्षात घ्या. ही गोष्ट झाली. त्यानंतर आता या दिवशी काय करायचं आहे, दुपारी ठीक बारा वाजता आपल्याला काय करायचं, एक गोष्ट आपल्याला दान करायची आहे पितरांच्या नावाने, ती म्हणजे काय, हिरण्यदान. त्याला म्हणजेच काय करायचं आहे, आपल्याला घरापास किंवा मंदिरामध्ये एखादा पुजारी असेल ओळखीचा, तर त्या पुजारीकडे जाताना आपल्याला काय करायचं आहे, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, यथाशक्ती तुम्हाला जेवढे पैसे तुम्हाला दान देताल तेवढे दान त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. सव्वा पावशेर पेढे, दक्षिणा आणि सोबत तुम्हाला एक जानवं जोड, या तीन वस्तू तुम्हाला पुजारीला दान द्यायचे आहे. त्या दिवशी तुम्हाला बाराच्या आत किंवा बारा वाजता ठीक दुपारी तुम्हाला हे द्यायचं आहे, हे द्यायचं आहे तुम्हाला. आणि तिथे त्यांना नमस्कार करून घरी परत यायचं आहे. कुठलाही त्यांच्याकडून प्रसाद घ्यायचा नाही, सरळ घरी यायचं, हातपाय धुवायचे, स्वामींना मुजरा करायचा. ते केल्यानंतर लगेचच तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी एक गोष्टीची तयारी तुम्हाला करून ठेवायची आहे, ती म्हणजेच काय, दोन वाटी तुम्हाला दोन वाटीभर असा तांदूळ आहे त्याचा भात लावायचा आहे, अळणी भात लावायचा, त्यात मीठ टाकायचं नाही, अळणी भात शिजवून ठेवायचा आहे. एक वाटीभर तुम्ही तो भात आहे एका कागदावर घ्या, एका पानावर घ्या किंवा कशावरती तुम्ही केळीचं पान घ्या त्याच्यावर घ्या, ते तो भात त्याच्यावर टाकायचा आहे बिना मिठाचा, त्याच्यावर टाकायचा, त्यावर थोडं तूप टाकायचं, काळे तीळ टाकायचे आहे किंवा दही टाकलं तर सुद्धा चालेल, काळे तीळ टाकायचे आहे. आणि तो जो भाताचा दही भाताचा जो काही नैवेद्य आहे काळे तीळ टाकलेला तो तुम्हाला तुमच्या दक्षिण दिशेच्या बाजूला तिकडे गॅलरी असेल, अंगण असेल किंवा तुम्ही तुमच्या टेरेसवरती किंवा खिडकी असेल तर खिडकीवर तुम्ही हा नैवेद्य ठेवायचा आहे. तर तुम्हाला तो कावळ्यानेच खा तो तुम्हाला कावळ्यासाठी तो, तो घास ठेवायचा आहे. आता कावळे कावळे जे आहे ते खूप जणांना आपल्याला माहिती आहे की ते पितरांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला तो जो घास आहे तो ठीक दुपारी बारा किंवा साडेबाराच्या अगोदर आपल्याला, किंवा तुम्ही बारा ते दोनच्या दरम्यान जरी हा नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल, कारण की बारा ते दोन हा पितरांच्यासाठीच हा वेळ असतो म्हणून सांगते आहे. बारा ते दोन किंवा ठीक दुपारी बारा वाजता जरी हा नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल. अंगणात ठेवा, जिथे पक्षी येतात टेरेसवर ठेवा किंवा दक्षिण दिशेला जिथे बाजूला जागा असेल तिथे तुम्ही ठेवा. त्या प्रकारे तुम्हाला तो नैवेद्य ठीक बारा किंवा बारा ते दोनच्या दरम्यान तो नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. तो नैवेद्य तो ठेवल्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे या दिवशी दिवसभरामध्ये जर तुम्हाला आता एक हिरण्यदान मी तुम्हाला सांगितलं जे पितरांसाठी दान करायचं आहे ते सगळ्यात उत्तम आहे. पण अजून देखील तुम्हाला काही गरज बनताना काही दान धर्म करायचं तुम्ही ते सुद्धा या दिवशी करू शकता, ते पण खूप चांगलं असणार आहे, कारण की वर्षाची शेवटची अमावस्या आहे म्हणून सांगते आहे. तर ह्या गोष्टी करायला विसरायचं नाही आहे. अजून एक सांगितलं मी, दोन वाटी भात तुम्हाला सांगितलं होता. एक वाटी आपण नैवेद्य पितरांना दाखवला, दुसरी वाटी जो भात आहे तो भात घ्यायचा आहे, त्याचा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे सहाच्या नंतर. तो म्हणजेच काय, तो जो भात आहे ते त्याचप्रमाणे थोडंसं भात आहे, त्यावर दही आहे, त्यावर काळे तीळ टाकायचं, थोडं तूप टाकायचं आहे. एका पेपरच्या कागदावर तो भात घ्यायचा आहे आणि घरामधले जे काही लहान मुलं आहेत किंवा जे आजारी व्यक्ती आहेत घरामध्ये, जे सतत आजारी असतात किंवा कोणाला काही काही वाईट बाधा किंवा अशा काही गोष्टी झालेल्या असतील तर काय करायचं, त्यांच्यावरून तो सात वेळेस तुम्हाला तो उतारा करायचा आहे तो तुम्हाला. आणि एखादी काळी गोष्ट जर तो तुम्हाला काळी म्हणजे आहे, काळी ते त्याच्यामध्ये आहेच म्हणा ऑलरेडी, त्याच्यामुळे काही गरज नाही दुसरं काही टाकायची. तर तुम्हाला त्या व्यक्तीला दक्षिण दिशेच्या साईडने तिथे उभं करायचं आणि त्याच्यावर सात वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणून पाया डोक्याच्या केसापासून ते पायापर्यंत, पायाच्या नखापर्यंत तो उतारा करायचा आहे तुम्हाला. आणि उतारा केल्यानंतर तो जो भाताचा नैवेद्य आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, तो त्याच वेळेस तुम्हाला घराच्या बाहेर अशा ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे कुठेतरी, जर समजा बैठक घर तर अंगणामध्ये कुठे असं लांब ठेवा जिथे कोणी जाणार नाही, किंवा फ्लॅट सिस्टीम असेल तर अशा ठिकाणी जाऊन ठेवा जिथे कोणी सुद्धा जात नाही, फक्त कुत्रे, गायी किंवा अजून कोणी पक्षी वगैरे तिथे जातात, अशाच आडोशाला तुम्हाला तो नैवेद्य नेऊन ठेवायचा आहे. कुठे भर चौकामध्ये, कुठल्या वर्दळीच्या ठिकाणी हा नैवेद्य ठेवायचा नाही. आपल्या घरातली बाधा लोकांना देऊ नका, आणि लोका कारण की कुठेतरी त्याचा दोष तुम्हाला लागू शकतो, पाप लागू शकतं, कारण की आपण आपल्या घरातला उतारा केला पण लोकांना त्याचा त्रास झाला ना शेवटी, म्हणून तसं करायचं नाही. अशा आडोशाला नेऊन टाकायचा तो नैवेद्य की जेणेकरून तो कोणालाही कोणाच्या मला त्रास त्याचा होणार नाही, फक्त पक्ष्यांना, गायींना, कुत्र्यांना ते खाता येईल अशा प्रकारे तो ठेवायचा आहे. अजून एक गोष्ट, हा नैवेद्य ठेवायला बाहेर जाताना कोणाशीही बोलायचं नाही आणि तो अशा म्हणजे पायऱ्यांनीच आपल्याला सरळ जायचं आणि सरळ तो नैवेद्य ठेवून परत सरळ न बोलता घरी यायचं आहे आपल्याला. अशा म्हणून अशा टायमिंगलाच तुम्ही घराच्या बाहेर पडा की ज्यावेळेस तुम्हाला कोणी भेटणार नाही जाता येता. आणि आल्यावरती बाहेरच चौकटीच्या बाहेरच आपल्याला बाहेर थोडंसं मगभर पाणी ठेवायचं आहे, तिथे हात पाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरात प्रवेश करायचा आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. अजून एक गोष्ट, तुम्ही या दिवशी तुम्ही घरावरून सुद्धा नारळाचा उतारा करू शकता. एक नारळ घ्या, त्याने घराच्या मेन प्रवेशद्वारावर तुम्ही प्रवेशद्वार उघडं ठेवायचा. सात वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्ही नारळ शेंडी नारळ दाराकडे करायची घराकडे आणि प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण उभं राहायचं. महिला पुरुष दोघेही उपाय करू शकतात. आणि आपल्या घरामध्ये जर घराला बाधा होऊ नये, घराला वाईट शक्ती काही नजर लागू नये असं वाटत असेल तर नक्कीच घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा घरामध्ये काही वादविवाद सुद्धा होत असतात, घराला नजर लागत असेल तर नक्कीच चौकटी म्हणून सात वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणून नारळाचा उतारा करायचा, तो सुद्धा त्याच पद्धतीने नेऊन टाकायचा कोणाशी न बोलता आणि न बोलताच घरी परत यायचं. हात पाय तोंड धुवूनच तुम्ही तो घरात प्रवेश करायचा आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. हे करायला विसरू नका. आपल्या मार्गात ह्या गोष्टी सांगितल्या जातात म्हणून तुम्हाला सांगते आहे, खूप प्रभावी आहे. सगळ्यात महत्वाचं तर या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर या दिवशी अमावस्या तिथी असली, पौर्णिमा असली की या दिवशी चुकूनही घरातल्या व्यक्तींनी मांसाहार करू नका. घरातच नाही बाहेर सुद्धा जाऊन खायचं नाही आहे या दिवशी. हा पितरांचा दिवस असतो म्हणून या दिवशी मांसाहार कडकडीत बंद ठेवायचा आहे आपल्याला. चुकूनही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन मांसाहार करायचा नाही, कुठला व्यसन करायचं नाही या दिवशी. खरं सांगते आहे, होईल तेवढे या दिवशी दान धर्म पितरांसाठी, पितरांचं स्मरण असेल किंवा देवधर्म कार्य या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला करायचं असतं, कारण की अमावस्या तिथी आहे. आणि सोबतच या दिवशी सगळ्यात महत्वाची गोष्ट, परान्न खायचं नाही. अमावस्या तिथी आहे त्यामुळे कोणाच्याही घरचं या दिवशी आपल्याला खायचं नाही आहे, चुकूनही खाऊ नका. मी खरं सांगते, पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी तरी पाळा नेमक्या, तुम्हाला इतर दिवशी नाहीच पाळणं होत तर या दोन दिवशी या तिथीला तरी तुम्ही परान्न वर्ज्य करायचं आहे, कडकडीत कोणाचंही खायचं नाही आहे. घरामध्ये तुम्ही एकीकडे हे उपाय तोडगे सगळं काही करताल, पण जर तुम्ही घरामध्ये कोणाला उन दुन बोलत आहात, कोणाला मोठ्याने आरडाओरडा करत आहात, घरामध्ये कोणाला शिव्या वगैरे देत आहात किंवा कोणाला काही त्रास होईल असं वागत आहात तर तसं करायचं सुद्धा नाही आहे. त्यामुळे उलट दोष तुम्हालाच लागू शकतात. आता कधी कधी घरातल्या महिला ह्या सर्व उपाय तोडगे करतात आणि पुरुष मंडळी ऐकत नाही. पुरुष मंडळी काही ना काहीतरी व्यसन किंवा काही ना काहीतरी मांसाहार करून येतात. तर मी एक सांगेल की एक दिवसापुरतं तर तुम्ही तो मांसाहार वर्ज्य करा. त्यामुळे या दिवशी खरंच सांगते, आणि एक मार्गशीर्ष महिना संपणार आहे या दिवशी, म्हणून आपल्याला खरंच सांगते कडकडीत आपल्याला या दिवशी अं पौर्णिमा आणि अमावस्या दोन तिथीला आपला मांसाहार व्यसन करायचं नाही आहे. होईल तेवढी घरात शांतता ठेवायची आहे आणि पितरांसाठी आपलं जेवढं काही करायला सांगितलंय तेवढं सर्व गोष्टी तुम्ही करायला विसरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.